आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
यड्राव कोऑपरेटिव्ह बँकेला कैलासवासी ॲडव्होकेट शामरावजी शिंदे विशेष पुरस्कार. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड, जिल्हा कोल्हापूर व ॲडव्होकेट शामरावजी शिंदे सत्यशोधक सहकारी बँक लिमिटेड, कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी दिला जाणारा कैलासवासी ॲडव्होकेट शामरावजी शिंदे विशेष पुरस्कार सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस सालासाठी यड्राव कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, यड्रावला मिळाला आहे. हा विशेष पुरस्कार दरवर्षी आर्थिकदृष्ट्या सक्षमता, रिझर्व्ह बँकेच्या नियमांचे पालन, ग्राहकांना उत्तम सेवा, नाविन्यपूर्ण ठेवी व कर्ज योजना, निरंतर नफा, व्यवसाय वाढ इत्यादी निकष पालन करणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वोत्तम सहकारी बँकेला दिला जातो. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड, कोल्हापूरच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हा पुरस्कार यड्राव बँकेला प्रदान करण्यात आला. यड्राव बँकेचे अध्यक्ष अजय पाटील यड्रावकर, उपाध्यक्ष दिलीप मगदूम, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीशैल नायकोडे व विकास अधिकारी प्रवीण म्हैसळकर यांनी बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष निपुण गोरे कोरे, उपाध्यक्ष विठ्ठल कोरे तसेच ॲडव्होकेट शामरावजी शिंदे सत्यशोधक सहकारी बँक लिमिटेड, कोल्हापूरचे अध्यक्ष महेंद्र शिंदे व संचालक मंडळ यांच्या हस्ते पुरस्कार स्वीकारला. पुरस्काराचे स्वरूप पारितोषिक, प्रमाणपत्र आणि रोख रुपये पंचवीस हजार असे आहे. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नागराळे यांनी पुरस्काराच्या निकषाचे विश्लेषण केले. यड्राव बँकेचे अध्यक्ष अजय पाटील यड्रावकर यांनी प्रतिक्रिया देताना बँकेने नेहमीच ग्राहक सेवेला प्राधान्य दिले असून यासाठी अद्ययावत डिजिटल व मोबाईल बँकिंग सेवा, ए टी एम सेवा आत्मसात केल्या आहेत. तसेच बँकेच्या चार जिल्ह्यातील कार्यक्षेत्रातील ग्राहकांचे आर्थिक जीवनमान उंचावण्यासाठी नाविन्यपूर्ण ठेवी व कर्ज योजना, बँकेकडून राबवल्या गेलेल्या राज्य व केंद्र सरकारच्या सबसिडी व व्याज परतावा आधारित कर्ज योजना, बँकेची आर्थिक सक्षमता, बँकेवरील सामान्य ग्राहकांचा असलेला विश्वास याची दखल आज जिल्हा पातळीवर घेतली गेल्याचे प्रतिपादन. यासोबतच बँकेचा एकूण वाढता व्यवसाय कार्यक्षेत्र विस्तार लक्षात घेता बँक लवकरच रुपये पाचशे कोटीचा टप्पा पार करून कोल्हापूर जिल्ह्यामधील एक अग्रगण्य बँक म्हणून नावारूपास येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बँकिंग क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी यड्राव बँकेचे अभिनंदन व कौतुक केले. याप्रसंगी बँक्स असोसिएशनचे सभासद, सहकारी बँकांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच अधिकारी उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.